आदरणीय बापूंनी त्याची सुरुवात करावी अशी त्यांना विनंती.
आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आणि आमचे विद्यार्थी चळवळीपासूनचे भावासारखे जिव्हाळ्याचे मित्र आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. घाई गडबडीचा दौरा झालेला आहे. आता इथून पुढे घाई गडबड सगळी होणार आहे, कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं. ही निवडणूक देशाची सार्वत्रिक निवडणूक आहे. प्रत्येक निवडणुकीचे प्रश्न वेगवेगळे असतात आणि देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या समोर तुम्ही आम्ही जात असताना स्थानिक प्रश्न सर्वसाधारणपणे थोडे आपण बाजूला ठेवले पाहिजे. या देशाचं नेतृत्व संपूर्ण जगाला दैदिप्यमान करून सोडणारं असं नरेंद्रजी मोदींचं नेतृत्व तुमच्या माझ्या सर्वांच्या भाग्याने या देशाला गेली दहा वर्ष लागले. सुरुवातीला ते निवडून आले त्यावेळी त्यांच्याकडे बघण्याचा नजर आणि आज सव्वाशे देशांचं नेतृत्व करणारे नरेंद्रजी मोदी हे आजचे आणि यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी रात्रंदिवस कष्ट करून नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं ध्येय जर तुम्ही आम्ही उराला बाळगलेलं प्रामाणिक असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भरघोस मतांना निवडून देणं तुमचं माझं सर्वांचं कर्तव्य आहे. कारण दादांना निवडून दिल्यावरच दादा त्या ठिकाणी भाजपच्या बैठकीत हात वर करणार आहे, संसदेत हात वर करणार आहे, नरेंद्र मोदी साहेबांच्या पंतप्रधान पदावर शिक्कामोर्तब होणार. त्यामुळे या निवडणूक वेगळ्या नजरेतून आपण बघू. दादा, आनंदाची एक बातमी सांगतो. मी आपल्या फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना खरीपात माझे शेतकरी भाजून निघाले ते तालुका अडचण एवढं फक्त बोललो, एक एक चार ओळीत बोललो. आज दीडशे कोटी रुपयाचं आमचं वाटप झालं या आठवड्यात. आणि अजूनही जेवढे तुमचे फॉर्म तालुक्यातील येतील, एक फॉर्म असा राहणार नाही त्या फॉर्मला पैसे मिळाले. फक्त कार्यकर्त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याचा फॉर्म भरणं, केवायसी त्याची काढणं, त्याला मार्गदर्शन करणं हे तुम्ही काम करा. हे शिंदे फडणवीस अजितदादाचं सरकार ह्या सांगोला तालुक्यासाठी आतापर्यंत त्यांनी कधीही एक रुपया कमी पडू दिलेला नाही. सर्व पक्षाचा आपल्यावर अतिशय प्रेम आहे आपल्या तालुक्यावर आणि म्हणून स्थानिक कुठल्या पक्षाबरोबर चढाओढ खेळा अजिबात खेळायची नाही. कोण स्थानिक विरोधक आपला जो असेल, काय चिडवलं काय बोलला त्याला नमस्कार करा.
त्यांना सुद्धा आम्ही आव्हान करणार आहोत की आमदारकीच्या लढाईला तुम्ही तयारच आहे, आम्ही तयार आहे, ती लढाई आपल्याला खेळायचीच आहे. पण आज ह्या देशाच्या निवडणुकीसाठी त्यांनी सुद्धा आपल्याला मतदान केलं पाहिजे असं आपण त्यांना आव्हान करू. त्यांच्या पुढे नम्रतेने जावं आणि मत मागू त्यांचं सगळ्यांचं. आणि सांगोला तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य मी दीपक आबा भाजपचे चेतनसिंह केदार साहेब, अतुल पवार आहेत, सगळे कष्टानं राबणारी पळणारी माणसं आहेत. आता इथून ते आबा दीपक आबाकडे जाणार. आबा निवडणूक खेळायला तुम्हाला सगळ्या शिस्तबद्ध जितक्या तिथं आबा सगळे मॅनेज करते, त्यामुळं आपण सगळ्यांनी व्यवस्थित निवडणूक पार पाडू. कुठेही या निवडणूक गलथानपणा आळस तुमच्या पायापुरतो करू नका. तुम्ही म्हणणार बापूच्या वेळी बघू की, अरे इथे मागं पडल्यावर कशा बापू तर अर्ज भरायला जातोय काय, मला याद लागलं हे अर्ज भरायला. तुम्ही इथं मतात देखील दिलं तरच अर्ज भरणार भरणार नाही काय, एकदा ठरवा हातवर करू. म्हणून इथं कष्ट घ्या, राबा. मग उद्या मी अर्ज भरेन ना तर दीपक आबा अर्ज भरेन, ते आम्हा दोघातलं तुम्ही काय त्या भानगडीत कवा पडायचं नाही. बंद खोलीत आमच्याही बसतो, आमच्या सगळं ठरवतोय, आतापर्यंत चार वर्ष ठरवलंय. त्यामुळे उगाचच उठायचं काय तर बोलत बसायचे बंद करूया आणि चिकाटीनं मन लावून सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिक कष्ट करूया. दादा इथे आले, शब्दानं दादांचं स्वागत करतो आणि मीच दादांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.
आपण सर्वजण या ठिकाणी शहाजी बापू पाटील साहेबांच्या विनंतीवरून या ठिकाणी आला. आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता आलेले दादा आणि मालक भाऊसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व माझे सहकारी, मी आपल्याला जे आता बापूंनी विनंती केलेली आहे की ही निवडणूक या सांगोला तालुक्याच्या इतिहासासाठी महत्वाची आहे, भविष्यासाठी महत्वाची आहे. कारण आपण भविष्यात तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्ही सर्वांनी काय केलं तर बाबा आम्ही अमकी तमकी लढाई एवढ्या जोमाने लढलो तेव्हा सांगोला तालुका हिरवागार पूर्णपणे करू शकतो. आणि ह्या इतिहासात आपल्या प्रत्येकाचं नाव नोंद करणं गरजेचं आहे. मग तुम्ही छत्रपतींच्या इतिहासात बघितलं असेल तर बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, आज त्या ठिकाणी संताजी धनाजीपासनं पार जीवा महालापासनं सगळ्यांची नावं त्या ठिकाणी तुम्हाला हिरोजी फर्जंदपासून सगळ्यांची नावं आहेत. तर प्रत्येकाने सांगोल्याचा इतिहास लिहिताना बाबा मी ही भूमिका पार पाडली, कुठंतरी त्याला चावडीवर सांगता आली पाहिजे, कुठंतरी चौकात सांगता आले पाहिजे, भाषणात सांगता आले पाहिजे. या हिराने या ताकदीने आपण ही निवडणूक लढवायची. निवडणूक कोणाला पाडण्यासाठी नाही, आपली अर्धवट कामं, आपल्याकडे आलेलं पाणी हे पूर्णत्वाला नेणं, नीरा देवघरचं पाणी पूर्णत्वाला नेणं, उजनीचं पाणी या ठिकाणी दोन टी एम सी पूर्णत्व आणून या ठिकाणी शिवारापर्यंत नेणं हे सगळ्यांची तुमची आमची सर्वांची जबाबदारी. आणि हे जबाबदारी पेलण्याकरता आज ही निवडणूक आहे. कमळाच्या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करून घ्यायचे, करायचे, या दोन्ही गोष्टी पार पाडायच्या, एवढीच नम्र विनंती करतो.